नमस्कार ताई.
नमस्कार.
आपण आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे इलेक्शन आता उभं राहत आहे, तर तुम्हाला तिकीट मिळालं?
तिकीट 100% निश्चित झालेलं आहे.
हां.
आता तिकीट जाहीर होतील त्यावेळेस तिकीट.
पण का पण म्हणजे तुम्हाला नगरसेविका ह्या पदासाठी इच्छुक तुम्ही आहात, पण का, म्हणजे काय कारण त्याचं?
ॲक्च्युली आत्ता मी शहर अध्यक्ष आहे पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वैद्यकीय विभागात. मी खूप लोकांची मदत आत्ता देखील करत आहे, पण मला एक प्रॉपर जर नगरसेविका बनायचा जर चान्स मिळाला, मी नगरसेवक जर झाले तर त्यातून मला आणखीन चांगल्या रीते काम करता येईल, गोरगरिबांची मदत करता येईल, जे गरजू आहेत त्यांना मी 100% न्याय द्यायचा प्रयत्न या ठिकाणी करेल. यासाठी मला एक पॉवरफुल पदाची गरज आहे आणि तो पॉवरफुल पद म्हणजे फक्त एक नगरसेवकाचं पद आहे त्यासाठीच. आणि ज्या माध्यमातून मी हे राजकारण लढणार आहे ते म्हणजे एक पक्ष असा आहे जो महिलांना खूप न्याय देण्याचं काम करतो आणि सन्मान हा खूप आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांचा जो गट आहे त्याच्या मार्फत मी इलेक्शन लढणार आहे, जिकडे महिलांना अधिक गोष्टींमध्ये सपोर्ट केला जातो आणि सार्वजनिक सगळ्या ठिकाणी त्यांना त्या गोष्टींचं महत्त्व आहे. यासाठी मी राष्ट्रवादीकडनं हे इलेक्शन लढवू इच्छिते.
तुम्ही काही इथून मग काही सामाजिक विधायक असे काही काही सामाजिक कार्य केले की जेणेकरून आता पक्ष तुमची दखल घेतोय?
मी खूप गरजवंत लोकांसाठी वैद्यकीय विभागामध्ये मदत केलेली आहे. काही रुग्णांना मी मदत केलेली आहे.
हं, हं, हं. अच्छा.
काही अनाथ आश्रमांना मी व्हिजिट करून मी पोरांच्या शिक्षणाचा खर्च, पोरांना जेवण, सगळ्या गोष्टी, आरोग्याची तपासणी दर महिन्याला आम्ही जातो आणि सगळ्या गोष्टी मी वैयक्तिक बघते.
मग?
दुसरी गोष्ट म्हणजे मी सध्याला एक गोशाळा आहे चिंचवडमध्ये, त्याच्यामध्ये जवळजवळ 1200 गायी आहेत.
हं, हं, हं.
त्या सगळ्या गोशाळेचा हा सगळ्या गोष्टी मी पाहणी करते.
हं. वाह, वाह, वाह! छान.
त्याच्यामधून आपण त्यांचा आरोग्य,
म्हणजे देखरेखीचा जो काही खर्च आहे तो तो तुम्ही करता?
हा मी स्वतः करते.
ओके.
1200 गायी आहेत, त्यांचा सगळा खर्च हा मी स्वतः वैयक्तिक करते.
हं, हं, हं. अच्छा, अच्छा. खूपच सुंदर काम आहे ताई. आणि काय वाटतं तुम्हाला म्हणजे खरंच तुम्ही जिंकून येताल किंवा आत्मविश्वास म्हणजे काय वाटतं?
जिंकून येण्यासाठी 100% प्रयत्न केलेले आहेत. जिंकण्यासाठी एकमेव असं साधन जे आपण वापरतो ते म्हणजे की समाज कल्याण आणि गरजूंना मदत, या दोन गोष्टींवरती माझा फोकस आहे सध्याला.
हं.
याच्या व्यतिरिक्त मी दुसरं काही करत नाही. जिकडे लोकांना माझी गरज लागते तिकडे मी त्यांच्यासाठी उभी राहते. कितीही.
अगदी असं कळलंय की अगदी रात्री अपरात्री सुद्धा महिलांनी जरी तुम्हाला काही मदत मागितली, फोन केला, तरी लगेच तुम्ही त्यांच्या मदतीसाठी धावून जाता ताई.
हो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मागच्या आठवड्यामध्ये मला एक कॉल आला होता.
हं,
रात्रीचे 2:30 वाजले होते. पेशंटला बेड कुठेच मिळत नव्हता आणि रक्ताचंही अवेलेबिलिटी कुठेच नव्हती.
हो.
मी रात्री 2:30 वाजता आदित्य बिर्लाला स्वतः गेले, पेशंटला ॲडमिट करून घेतलं, ब्लड बँकमधून ब्लड सप्लाय मागवून घेतलं आणि त्यांची ट्रीटमेंट तातडीने सुरुवात करायला लावली.
वा, खूपच छान. आणि तुम्ही फर्स्ट टाइमच मला वाटते नगरसेविका ह्या पदासाठी इच्छुक आहात.
मी समाजसेवा खूप केलेली आहे, खूप वर्षापासून करत आहे.
हं, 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 हं.
पण नगरसेवकाचं पद यासाठी मला हवं आहे की मला त्याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी ॲड ऑन करायच्या आहेत, त्याच्यासाठी मला नगरसेवकाची गरज पडतीये, म्हणून मी त्या पदासाठी इच्छुक आहे.
अच्छा. वाह! वाह! खूपच छान आत्मविश्वास आहे ताई तुम्हाला आणि निश्चितच तुम्ही विजयी होणार आहात अशी चर्चासुद्धा आम्ही पत्रकारांनी ऐकलेली आहे. तुम्हाला पुढील वाटचालीसाठी खूप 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 शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.